प्रचाराचा अंतिम टप्पा सध्या चालू आहे आणि नगराध्यक्ष पदा पदा पदासाठी कीर्तिताई अ, उमेदवार आहे, काय सांगाल?
आम्ही अ, कीर्तिताई बडोले ह्या माझ्या मिसेस आहेत. मला असं वाटते आमच्या नियोजनानुसार की आम्ही कमीत कमी दोन हजार ते अडीच हजार वोटांनी पुढे राहणार आहोत, कारण आमचं ते समाजकारण आहे. हे समाजकारण आम्ही पहिल्यांदा केलं आहे, त्यामुळेच आम्हाला त्यामुळेच आम्हाला भारतीय जनता पक्षाने विश्वास ठेवून तिकीट दिलेले आहे. मित्रांनो, मी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वात प्रथम बेलतरोडी, बेसा, पिपळा आणि घोगली ह्या चारही गावांचा विकास करण्यासाठी आमचा एवढा मानस राहणार आहे. कुठेही निधी कमी पडू देणार नाही. बावनकुळे साहेबांचं आश्वासन आहे की जेव्हा नगरपंचायत सर्वात जास्त वोटाने येईल, सर्वात जास्त निधी बावनकुळे साहेब आमच्या नगरपंचायतला देणार आहेत. मला असा आत्मविश्वास आहे की नगराध्यक्षासोबतच आमचे सतराही उमेदवार हे नक्कीच नगरसेवक बनणार आहेत. एकही उमेदवार आमचा पडणार नाही, कारण ह्या ठिकाणी सर्वात जास्त वर्चस्व आमच्या भारतीय जनता पक्षाचं आहे. सर्वात जास्त काम आमच्या भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. इथच्या दगडापासून, पाण्यापासून, लाईटपासून ज्या काही सगळ्या मूलभूत सुविधा आहेत, भारतीय जनता पक्षाशिवाय कुणीच दिल्या नाही. काँग्रेसनी एक तरी दगड टाकला नसेल, एक तरी पाण्याची बूंद आम्हाला पाजलं असेल, एक तरी लाईटची व्यवस्था केला असेल तर त्यांनी सांगावं. सगळ्या व्यवस्था आमच्या भारतीय जनता पक्षाने केलं. म्हणून मला आत्मविश्वास आहे की भारतीय जनता पक्ष हाच ह्या ठिकाणी नगराध्यक्षाचा तसेच माझ्या सतराही उमेदवाराचा निवडून येण्याचा मानस राहील. आणि सर्व जनतेंना मी सांगू इच्छितो की त्यांनी सर्वांनी कमळ या चिन्हावर बटन दाबून जिथं उमेदवार दिसेल, जिथं तुम्हाला कमळ दिसेल त्या ठिकाणी बटन दाबून बहुमताने विजयी करावं. धन्यवाद.
ये पुरुषोत्तम घोड़के है, मैं बेसा में रहता हूँ. अभी हमारे कीर्तिताई बडोले नगराध्यक्ष के लिए खड़े हैं यहाँ पे और उनका काम बहुत है यहाँ पे. और हमारे बडोले गुरुजी, इन्होंने बहुत यहाँ पे वर्क किए है. जैसे बच्चे वगैरह जो है, छोटे छोटे बच्चे, उनके लिए, जो अपंग लड़के हैं उनके लिए भी उनका बहुत अच्छा वर्क है और वो बहुत काम करते हैं इधर बेसा में. तो इस बार नगराध्यक्ष के लिए उनका आना तय है.
नागरिकों को क्या आवाहन करोगे दो तारीख के?
नागरिकों को मैं यही बोलूँगा कि कीर्तिताई बडोले को ज़्यादा से ज़्यादा मत से चुन के लाइए. बस.